ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार योजनेअंतर्गत महिला सबलीकरण, स्त्री शिक्षण, पददलितांचे शिक्षण, महिलांसाठी सामाजिक परिवर्तनाचे कार्य, स्त्री भ्रूणहत्या प्रतिबंधात्मक कार्य, वंचित क्षेत्रातील महिलांसाठी कार्य इत्यादी क्षेत्रात निरलसपणे कार्य करणाऱ्या राज्यातील 6 महसूल विभागातील प्रत्येकी एक याप्रमाणे 6 मान्यवर महिलांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात येतो.
यांना बोलवा, तालिका बोलवा. निवेदनानंतर, निवेदन झाल्यावर कोणाला बोलवलं? जनकना बोलवा.
रुपये 1 लक्ष व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
आले आहेत का?
22-23 या वर्षाचे पुरस्कार प्रदान करण्यासाठी शासन स्तरावरील निवड समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून त्यानुसार पुढीलप्रमाणे राज्यातील 6 मान्यवर महिलांना हे पुरस्कार 10 तारखेला संध्याकाळी 4 वाजता SNDTच्या हॉलमध्ये प्रदान करण्यात येत आहे.
नाही तर बोलवा त्यांना.
पुणे श्रीमती जनाबाई सीताराम उगले, नाशिक डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, कोकण श्रीमती फुलन ज्योतिराव शिंदे, छत्रपती संभाजीनगर श्रीमती मीनाक्षी दयानंद बिराजदार, अमरावती श्रीमती वनिता रामचंद्र अंभोरे, नागपूर श्रीमती शालिनी आनंद सक्सेना.
जनकना बोलवा.